तर मंडळी, या अखंड विश्वाची संपत्ती आहे, या संपत्तीची मालकीण लक्ष्मी मातेला म्हटलं जातं. Devi Lakshmi मातेला सगळ्यात प्रिय ही कवडी असते. लक्ष्मी मातेला सगळ्यात प्रिय कवडीच का असते याचे रहस्य आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. एवढंच नाही तर मंडळी, कवडीचे प्रकार किती, कवडीमुळे आपल्या घरातील सगळ्या समस्या दूर होतील आणि या समस्येचे ते उपाय आहेत, या कवडीचे जे उपाय आहेत ते आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. Lakshmi Mata तुमच्या घरात कशी थांबेल, तुमच्या घरात असणारं दारिद्र्य कसं नष्ट होईल, तुमच्या घरातून जी काळी शक्ती आहे ती जर कोणी पाठवली असेल तर ती शक्तीसुद्धा निघून जाईल. तुमच्या बाळाला जर नजर लागत असेल ती नजरसुद्धा पळून जाईल. एवढे कवडीचे उपाय आहेत. हे सगळे उपाय, कवडीचे प्रकार आपण या व्हिडिओमधून त्याची रहस्यमय माहिती अशी आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी मंडळी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. एवढेच नाही, ज्यांनी सुंदर असं स्वप्नाहूनही सुंदर, स्वर्गाहूनही सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं त्या आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा कवड्याची माळ गळ्यामध्ये घालत होते. अहो, स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती शंभूराजे सुद्धा कवड्याची माळ गळ्यात घालत होते. अशी ही रहस्यमय माहिती नक्की पहा शेवटपर्यंत आणि कमेंट म्हणून आम्हाला आई Tulja Bhavani मातेचे उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या.
मी माया जाधव Marathi history आणि bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
तर मंडळी, कवडीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा जो संबंध आहे माता लक्ष्मीशी जोडला जातो. जसं की आपण शंखाला लक्ष्मीचा भाऊ मानतो, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा करताना कवड्यांचा उपयोग आपण अवश्य करतो. आणि जसं की श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णांना ज्या वेळेला आपण स्नान घालतो ना, त्यावेळी शंखाने स्नान घालतो आणि त्याचबरोबर Devi Lakshmi शेजारी आपण शंखाची स्थापना करतो. त्याचप्रमाणे आपण कवड्यांची पूजा सुद्धा करतो. बघा, प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावर कवड्या पालथ्या ठेवून पूजा करण्याची पद्धत आहे आपल्याकडे. लक्ष्मी प्राप्तीच्या उद्देशाने बरेच असे उपाय कवड्यांचे आहेत, ते उपाय सुद्धा आपण पाहणार आहोत. प्रथम आपण कवड्यांचे प्रकार पाहणार आहोत. तशा बऱ्याच रंगाच्या आकाराच्या कवड्या आपल्याला पाहावयास मिळतात, परंतु पूजेमध्ये आणि देवीच्या शृंगारामध्ये विशेष कवड्यांचा उपयोग करतो आपण. तर त्यांची नावे आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिलं महालक्ष्मी कवडी. तर मंडळी, ही कवडी तपकिरी रंगाची असती, म्हणजे या कवडीवर तपकिरी रंगाचे टिपके असतात, तिला महालक्ष्मी कवडी असे म्हणतात. दुसरी कवडी म्हणजे अंबिका भट कवडी. ही जी कवडी आहे खडबडीत थोडाफार पिवळसर रंगाची कवडी असते, तिला अंबिका कवडी असं म्हणतात. तिसरी जी कवडी आहे माता येडेश्वरी कवडी. ही जी कवडी आहे बघा, राखाडी रंगाची असते आणि थोडेफार त्याच्यावरती पिवळसर छटा असतात, देवीच्या पूजेसाठी वापर करतो.
येडामाईच्या पूजेसाठी आपण ह्या कवडीचा उपयोग करतो. चौथी जी कवडी आहे ती यल्लम्मा कवडी. ही जी कवडी आहे ती पांढरी शुभ्र कवडी असते, दुधासमान निष्कलंक, एकदम पांढरी शुभ्र, तिच्यावर कोणतेही ठिपके नसतात. त्या कवडीला यल्लम्मा कवडी म्हणतात. देवीच्या पूजेसाठी विशेष महत्त्व आहे. आपल्या घरात कुलस्वामिनीची पूजा करताना नेहमी वापर करा आपण. या ठिकाणी अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई Tulja Bhavani मातेच्या गळ्यात सुद्धा कवड्यांची माळ अतिशय शोभून दिसते. तुमची कुलस्वामिनी असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरात कवड्यांची माळ नक्की आणा, पूजा करा. तुमच्या घरातील जो कुलस्वामिनीचा टाक आहे त्या ठिकाणी पूजा करा कवड्यांची. तर मंडळी, आपण एक महत्त्वाचे पाहणार आहोत या व्हिडिओमधून की या कवडीला एवढं महत्त्व का आलं, कवडीचं महात्म्य कसं तयार झालं, एक रहस्यमय सुंदर अशी कथा आपण ऐकणार आहोत. तर मंडळी, या पृथ्वी तलावावरती आदिमाया शक्ती Tulja Bhavani तुळजापूरची घटना घडलेली आहे बघा. खरे कवडीचे महात्म्य त्याचं ठिकाण मिळालं. एकदा शिवपार्वती भारतीय मठामध्ये सारीपाट खेळत होत्या. भारती बुवांचा मठ तुळजापूरचा आणि सारीपाट खेळताना देवर्षी नारद त्या ठिकाणी आले. नारायण नारायण म्हणत आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातात कवडी पाहिली आणि प्रश्न केला, हे जगतजननी माता, या कवडीमध्ये एवढं असं काय आहे, आहे तरी काय की तुम्हाला ती सगळ्यात जास्त आवडते, की जिच्या निर्णयाने साक्षात महादेवांना सुद्धा हारावं लागलं. त्यावेळी देवीने शांतपणे उत्तर दिलं की नारद मुनी, ही कवडी घ्या. कवडी हातात दिली नारद मुनींच्या आणि सांगितलं की या कवडीच्या तुलनेत मला धन घेऊन या, कवडीच्या वजना एवढं. नारद मुनींनी मातेच्या आज्ञेचे पालन केले. कवडी घेऊन इंद्र दरबारात गेले आणि त्यांनी कवडीच्या तुलनेत धन मागितलं. त्या ठिकाणी हे ऐकून चंद्रदेव आणि इंद्रदेव स्मितहास्य केलं. त्या ठिकाणी इंद्रदेव चंद्रदेव म्हणाले, अहो नारद मुनी, तुम्ही मागताय तरी काय, एवढीशी छोटीशी कवडी तुम्ही एवढं धन आम्हाला मागताय. सगळे हसले हो, चेष्टा केली. त्या ठिकाणी कुबेर गेले, ज्या ठिकाणी धन असतं त्या ठिकाणी गेले, तराजू आणला, एका तराजूमध्ये ती कवडी ठेवली आणि एका तराजूमध्ये धन ठेवायला चालू केलं. देवांचा राजा इंद्र संपूर्ण संपत्ती त्या ठिकाणी तागड्यामध्ये ठेवली. इंद्रदेवाने, चंद्रदेवाने, कुबेरांनी सगळी संपत्ती देवाची एका तागड्यात ठेवली, परंतु तागडं काही समान होत नव्हतं. कवडीचं आणि या धनाचं वजन सारखं होत नव्हतं. सगळे देव आश्चर्यचकित झाले. शेवटी इंद्रदेवाने आपला डोक्यावरचा मुकुट काढला, तागड्यामध्ये ठेवला, परंतु तरीसुद्धा कवडी इतकं वजन संपत्तीचं झालं नाही.
सगळे देव नारद मुनींना कवडी इतके धन नाही देऊ शकले. सगळे देव तुळजापूरला आले. आदिमाया शक्ती आई तुळजाभवानीची माफी मागितली, क्षमा मागितली आणि देवीने त्या ठिकाणी माफी दिली. आणि त्याच ठिकाणी मंडळी कल्लोळ तीर्थ इंद्रदेवाने आणि चंद्रदेवाने बांधले. ते कल्लोळ तीर्थ तयार केले आणि संपूर्ण नद्यांचे पाणी, ज्या पवित्र नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी म्हणजे तीर्थ ब्रह्मदेवाने त्या ठिकाणी आणलं. त्या तीर्थामध्ये आणि सगळ्या नद्या एकत्र आल्यामुळे आवाज झाला त्या ठिकाणी आणि त्या तीर्थाला नाव कल्लोळ तीर्थ पडलं. तर मंडळी एवढं जे महत्त्व आहे या कवडीला आले आहे. आपण ऐकलं असेल कधी शेतकऱ्यांच्या तोंडून हे वाक्य ऐकलं असेल, आमच्या मालाला कवडी इतका भाव मिळाला असं आपण ऐकलं असेल. क्षुल्लक म्हणतो, परंतु मंडळी तसं म्हणताच येणार नाही आपल्याला, कारण कवडीचे महत्त्व हे फार मोठे आहे. अखंड विश्वाची संपत्ती एका बाजूला आणि कवडी एका बाजूला, तरीसुद्धा बघा तुलना झाली नाही, म्हणून कवडीला एवढं महत्त्व प्राप्त आहे. तर मंडळी या कवडीचा जो उपाय आहे मातेचा तो आपण पाहणार आहोत, अतिशय महत्त्वाचा. आपल्या घरात कष्ट मेहनत आपण करतो, परंतु दारिद्र्य घरामध्ये येते, आपला पैसा पुरत नाही, धनसंपत्ती येते परंतु जाते. लक्ष्मी चंचल असते, परंतु लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये राहावा, दारिद्र्य संपून जावं, त्यासाठी एक सुंदर असा उपाय आहे बघा. फक्त एक रुपया घ्यायचा, तीन तपकिरी रंगाच्या कवड्या घ्यायच्या आणि ज्या कवड्या आहेत ना त्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या. लाल कापड घ्यायचं आणि त्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायच्या. नक्की संपत्ती आपल्या घरामध्ये येईल. कष्ट मेहनत आपण करतोय त्याला यश प्राप्त होईल. वाईटची जी नजर आहे, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ती निघून जाईल, कारण Lakshmi Mata आल्यानंतर दारिद्र्य पळून जातं घरातून. म्हणून हा उपाय दिवाळीच्या वेळेस आपण नक्की करा. दुसरा अतिशय महत्त्वाचा उपाय, जर आपण एखाद्या कामासाठी बाहेर निघालोय, कुठलेही काम असू द्या, विद्यार्थी असेल, इंटरव्ह्यूसाठी निघाले असेल किंवा नवीन एखादी काही गोष्ट खरेदी करण्यासाठी चालला असेल आपण, तर पांढऱ्या रंगाची जी कवडी ती आपल्या उजव्या खिशामध्ये ठेवायची. वाईट शक्ती आपल्याकडे येणार नाही, आपलं काम नक्की होणार. बघा, तिसरा महत्त्वाचा उपाय आपण पाहणार आहोत. ज्या वेळेला आपण नवीन वाहन घेतो, मोटारसायकल असो किंवा चारचाकी गाडी असो, कुठलेही वाहन असो, त्यावेळेस एक उपाय, सुंदर उपाय, हा काळ्या रंगाचा दोरा घ्यायचा. दोऱ्यामध्ये तपकिरी रंगाची जी कवडी ती ओवायची आणि त्या वाहनाला बांधायची. बाईक असेल तर हँडलला बांधा, फोर व्हीलर असेल तर स्टेअरिंगला बांधा. अपघात टळेल आपल्याला आपला, कारण साक्षात Lakshmi Mata त्या ठिकाणी. फक्त विश्वास ठेवायचा, कुठलीही भूतबाधा, नकारात्मक शक्ती तुमच्या गाडीचा जवळसुद्धा येणार नाही. बघा, तर मंडळी, नंतरचा उपाय, तुमच्या घरात लहान मुलं असतील तर या लहान मुलांना नजर लागू नये. बघा, वाईट नजर फार वाईट असते, त्यासाठी पांढऱ्या रंगाची कवडी घ्यायची, काळ्या रंगाच्या दोऱ्यात मुलाच्या पायात बांधली तरी चालेल किंवा गळ्यात बांधा. कुठलीही वाईट नजर आपल्या बाळाला लागणार नाही, कारण लहान बाळ हे अतिशय सुंदर दिसतात, त्यामुळे त्यांना वाईट नजर लागते. कुठलीही भूतबाधा पाठीमागे येणार नाही. घरात सुद्धा हा उपाय केल्याने. तर पुढचा जो उपाय आहे कवडीचा अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या घरात जर दारिद्र्य असेल तर दारिद्र्यासाठी हा सगळ्यात उत्तम उपाय आहे. पांढऱ्या ज्या कवड्या आहेत, पांढऱ्या रंगाच्या त्या कवड्या घ्यायच्या आणि पिवळ्या कपड्यात बांधायच्या आणि त्या आपल्या देवघरात ठेवायच्या. तुमचं दारिद्र्य पळून जाईल. कष्ट मेहनत तुम्ही करताय त्याला यश प्राप्त होईल. किती संकट येऊ द्या बघा, ती माघारी परतवण्याची ताकद या ठिकाणी आहे. आणि शेवटचा उपाय या कवडीचा आपण पाहणार आहोत. काही ठिकाणी बघा पती पत्नी असतात, घरामध्ये दररोज भांडणे होतात किरकोळ गोष्टीवरून. त्या भांडणासाठी एक उपाय, एकवीस कवड्यांची माळ घ्यायची आणि ही माळ झोपताना आपल्या उशाखाली ठेवायची. दोघांच्या कोणाच्या एकाच्या उशाखाली ठेवायची. भांडणं होणार नाहीत, घरात भांडणं थांबणार, दारिद्र्य नक्की नष्ट होईल, धनसंपत्ती घरात येईल, कष्ट मेहनत करतो त्याला यश प्राप्त होईल. तर मंडळी, कवडीचं महत्त्व, कवडीचं रहस्य आज या व्हिडिओमधून आपण जाणलं. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक छानशी कमेंट देखील करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. धन्यवाद.